यवतमाळ जिल्ह्यातील इमारत आणि बांधकाम कामगार यांना गृहोपयोगी संचाचं वाटप तालुका स्तरावर करण्यात येणार आहे, अशी माहिती यवतमाळचे सरकारी कामगार अधिकारी काळे यांनी दिली आहे. विविध योजनांचा लाभ घेताना इमारत व बांधकाम कामगारांनी मध्यस्थी दलालांपासून सावध राहावं. कामगारांनी आमिषाला बळी पडू नये. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तालुका स्तरावर गृहोपयोगी संचाचं वाटप होणार, अशी माहिती सरकारी कामगार अधिकारी काळे यांनी दिली. प्रत्येक तालुक्यात गृहोपयोगी संच लवकरच वाटप करण्यात येत आहे, याची कामगारांनी नोंद घ्यावी असं आवाहन देखील कामगारांना करण्यात आलंय.
कामगारांना सूचित करण्यात येते की गृहोपयोगी संचाचे वाटप हे प्रत्येक तालुक्यामध्ये यापुढे करण्यात येणार आहे. तरी सर्व बांधकाम कामगारांनी याची नोंद घेण्यात यावी. त्याचप्रमाणे कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीच्या प्रलोभनाला बळी पडू नये आणि आपल्याला जो गृहोपयोगी संच आहे हा आपल्या तालुक्यामध्येच तो मिळणार आहे. तर त्यामुळे कुठल्याही त्रयस्थ व्यक्ती किंवा दलाल याच्या मध्यस्थीला कोणीही कामगारांनी बळी पडू नये. धन्यवाद.
प्रतिनिधी अजित महेंद्रे, news today 24, Yavatmal.